अंधकरात आमचा जन्म झाला, पण ज्या माझ्या गुरुदेवतेच्या आशीर्वादाने आणि दिलेल्या ज्ञानाचे हे करून ज्ञानरूपी प्रकाश आमच्या नेत्रासमोर उभा राहिला, त्यात माझ्या गुरुदेवाच्या पवित्र आणि पूज्य चरणी माझा साष्टांग प्रणाम. हे भगवान, ज्याला आकार नाही, ज्याला उकार नाही, परंतु तो साक्षात परमेश्वर आहे. विवेक बुद्धीने शरण जाणून तो सहवास देतोय असा तो निर्गुण निराकार आहे. अज्ञानाचा नाश करून प्रत्येक माणसाच्या जीवनात ज्ञानरूपी ज्योत पेटवणारा भगवान, तुझ्या गुणाचं गुणगान गाण्यासाठी जिथं सहस्रमुखी शेष थकला तिथं माझ्यासारखी एका जीवात्म्याची काय कथा आहे. लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून माणसाला नरजन्माची प्राप्ती होते. राव रंक आणि राजा या माणसाला मिळालेल्या तीन संज्ञा आहेत. धनानं भरला तो राव, दारिद्र्यानं भरला तो रंक आणि सौजन्यानं भरला तो राजा होय. राजकर्ता म्हणजे कोणी विलासी पुरुष नव्हे, या अखिल जनतेची सेवा करणारा तो एक जनसेवक आहे. हे उद्दिष्ट राजा सुदेशनं आपल्या हृदयगावर जपलं आणि या सुवर्ण नगरीची राजसूत्र हाती आली त्या क्षणापासून या माझ्या लाख जनतेला मी न्याय देतोय आणि आज माझी लाख जनता आनंदात सुखात गुण्या गोविंदानं नांदते. आणि याच्या मुळाशी खरं तर कोण असेल तर राजा सुदेश नव्हे, निमित्त मात्र मी आहे. करता करिता परमेश्वर फार वेगळा आहे. कळू लागल्या क्षणापासून ज्या वैकुंठीच्या नारायणाला मनोमनी आळविलं, त्यात माझ्या देवाची कृपा सदैव या माझ्या साम्राज्यात आहे.
माहिती दादा. माहित दादा शंभर रुपये. शंभर रुपये.
देवा, तुझ्याजवळ हीच प्रार्थना आहे, ज्या लीला चातुर्यानं अखिल जगाला भुलविलस, त्याच लीला चातुर्याने माझ्या सुवर्ण नगरीचा सांभाळ कर, एवढी सविनय तुझ्याजवळ प्रार्थना
शंभर रुपये दिला जागे गाडी लेट झाली. कशी लेट येईल रे. दीड वाजता घराकडे येलो आपण.
अनंत.
गोपीच्या वावर दिसताना जाणवलो. होय होय. गोपीचो भावच तो जाणवलो. गोपीचो भावच जाणवलो. हम्म.
सदा क्षणात देवा नतमस्तकी अससी केशवा, अससी केशवा रम्य
वालावर करायचं होतं मग. वालावर करा नाही का सोडलो कसो?
हा.
वालावर करा नाही का सोडलो कसो?
क्षणात देवा खरोखरच मन समाधानी झालं.